ही समई हातची मशीन आहे. आता ही मी तुम्हाला चालू करून दाखवते. हे बटन आहे आणि ही सिंगल फेजवर आहे. हे फक्त अगदी आपलं जे लाईटचं बोर्ड आहे त्याच्यावर पण ही मशीन चालू शकते. याच्यावर आपण आधी स्प्रे, पाण्याचा स्प्रे करून घेणार आहोत. हा जो पूर्ण पॅन आहे तो पूर्णपणे आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे वाती आपल्या पिळदार येणार आहे. हे असं कॉटन दिलं जाणार आहे. या टाईपमध्ये कॉटन दिलं जातं. आपल्याला तीन इंचाची वाती वात करायची, तर आपण या तीन इंचाच्या अंतराने हा कॉटन ह्या टाईपमध्ये असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही अगोदरही सगळा कॉटन कट करून ठेवू शकता. मी तुम्हाला आता सॅम्पल दाखवते. हा कॉटन आहे, याच्यामध्ये तीन वाती, तीन ते चार वाती होतात. थोडंसं जवळून घे. या टाईपमध्ये अशी आपण वाती करायची आहे. जेवढं तुम्ही बारीक घेताल तेवढी बारीक वात आणि नाजूक छान पद्धतीत आपल्याला करायची ही वात. या पद्धतीत आपल्याला या मशीनवर असं काम करायचं आहे. या अशा पद्धतीत ह्या वाती अशा एकसारख्या आणि बारीक ह्या वाती आपल्याला याच्यात येणार आहेत.